मी आता गाडी
ए चल.
आम्ही होतो.
नसली त्या ट्रेनला येऊ.
आता काय माहिती झालं
बरंच बरं गाडीला येण्यापेक्षा
ट्रेन माहिती झाला. आता माझ्या घरी माहिती नव्हतं.
चालेल, येऊ येऊ.
उलट बामण नगरी जवळ मस्त,
जवळ
हा हा, बेलापूर आलो.
नेरूळ नाही तर बेलापूर.
आता मस्त यो रस्ता मेन माहिती
हा
जवळ पडला
झाला ना.
हा इकडचा गल्ल्या गल्ल्या माहिती झाल्या ना जरा.
जवळ माहिती नव्हतं. गाडीला येतो.
नाही नाही, नको नको नको.
नाही.
पोरं येतील आता जेवायला दुपारी.
बाळाचे पप्पा आलेले आहेत कामावरून आणि अशाच निघणार का?
हे साई जा लवकर, तर सुटेल आता.
पाहुणेच आला ना?
हं? नाही नाही, साडेपाचला.
पाहुणेच आला. साडेपाचला सोडतात,
साडेपाचला सोडतो.
मग साडेपाच वाजतील आता.
हं.
गौरांशला आणायला चाललेत भाऊ
हो.
भाऊ आणि मी मस्त चहा चपाती करते, गरम गरम चपाती. आज बोलते मला भेंड्याची भाजीच पाहिजे.
हा?
त्यामुळं आमच्या आजी आल्या बघायला सगळ्या सगळ्या मोठ्या आजी आहेत. एक आजी गेले दुरीला, दुरी येतात ती बघायला.
एकाच
आ पहिल्यांदा आले हो ना?
हा,
नाही, कधी तीन वेळा
नाही.
पहिल्यांदा किती वेळा येतो
झाला.
आता किती वर्ष झाली सांग?
तीन वेळा झाल्या. हा, किती वर्षात तुला वट भरायला तर जाऊ होता.
मग पाच वर्ष झाली.
वडबरणारा नाही, आपण बर्थडेला
नाही, साई भंडाऱ्याला आलतो तेव्हा.
साई भंडाऱ्याला आलतो, तुला नेवाला आलतो.
आलतो. अं, तेव्हा लई
वडवर नेलाच ना?
नाही, त्याच्यानंतर.
नाही नाही त्याच्यावर.
ना येणी येणी जेवण ते तेव्हा पण आलतो.
हं.
अगं पण लास्ट काय करायचं? वाजलेत किती माहिती आहे का? अकराला दहा मिनिटं आहेत. कसं व्हायचं आता? त्याला मगाशी आंघोळ वगैरे करून भरवलं, आंघोळ आंघोळ करून कपडे घालून झोपवायला पाठवलाय, तरी काही झोपला नाही अजून तो. त्याचं नाटक चालू आहे अजून. आणि आता याचं चाललं आहे. आता मला अजून चादर बदली करायची. केवढ्या वेळेला ती हे केले लघवी, परत मॅक्सीच्या माझी वाट लावले. मला सुद्धा आंघोळीला जायचं आहे, पण आता आईसुद्धा काम करतात, भांडी वगैरे घासतात. ये गेलेत खाडीवर, आता येतील तेव्हा मला आंघोळीला जायला भेटेल, कारण याच्याजवळ बसतील. गौरान झोपला नाही आणि मग उठून येतो याच्याजवळ, म्हणून भीती वाटते, बाकी काय नाही. आता यानं दूध पिल्या, ढेकर देते यालासुद्धा, ढेकर काढते आणि बेडशीट बदलायचे मेन म्हणजे खूप घाण झाले.
हं?
त्यामुळं आमच्या आजी आल्या बघायला सगळ्या सगळ्या मोठ्या आजी आहेत.
कोण?
एक आजी गेले दुरीला, दुरी येतात ती बघायला.
एकाच
आ पहिल्यांदा आले हो ना?
हा,
नाही, कधी तीन वेळा
नाही.
पहिल्यांदा किती वेळा येतो
झाला.
आता किती वर्ष झाली सांग?
तीन वेळा झाल्या. हा, किती वर्षात तुला वट भरायला तर जाऊ होता.
मग पाच वर्ष झाली.
वडबरणारा नाही, आपण बर्थडेला
नाही, साई भंडाऱ्याला आलतो तेव्हा.
साई भंडाऱ्याला आलतो, तुला नेवाला आलतो.
आलतो. अं, तेव्हा लई
वडवर नेलाच ना?
नाही, त्याच्यानंतर.
नाही नाही
ना येणी येणी जेवण ते तेव्हा पण आलतो.
अगं पण लास्टला लास्ट वडवरणीत ना मग
लास्टला लास्ट वर
बड्डे बड्डे गावात आहे, बड्डे गावात आई बाबाचा तुमच्या तवा पण आलतो.
गौरांशला पाच वर्ष झाली. तो लई टाइम झाला. मग ते लास्ट विचारते मी वडवरणीला.
भंड भंडारा पूजा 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 होती बा कधीतरी
साई भंडारा.
हा मग पाच वर्ष झाली, पाच वर्षात ना झाले.
साहेब हो, तेव्हा पण आलो. नाही पाच
अगं वडवरणीला आलेली गौरांची पाच वर्ष झाली. मग
एवढं असं होते त्याच्यावर आलो आपण.
हो. तेव्हा पाच वर्ष
विचार कर, पाच वर्षाने आली हो.
आताच नाही आलो, एक दोन वर्षात नसून नाही बाई आलो.
आता आता किती वर्ष झाली आली नाही, आता सात वर्ष झाली आमच्या लग्नाला.
नाही नाही
आता लग्नाला आली ती मला वाटतंय का वडभरणीला.
ग बाबा नाही, त्याच्यावर आमचं लय पेरा झालं.
वट भरण्याला सीताई सीताई सौदाई
हा नाही आत्या भिंगाची.
हे बरोबर वाद होते.
बघली
हे बघ
बाबा
मेघावर फुगली असती शिकायचं.
चक्कीत झाल्या ना सगळ्या
चक्की म्हणजे आपले नाही कोणाला देते अशी.
नाही नाही अशी
आपले. हा
हा
कोणलाच
गौरांशला नव्हती दिली
आपले देतच नाही, आपले पोराला नाही
नाही
धुरी.
देत.
पोरांना नाही देत.
डोलं झोपतील.
धुरी दिल्या चक्कीत
बालोताची बालोता की नाही ना तो तुम्ही काढा दुसरं.
शिंका हा?
यो यो इथं आहे बघ बालोता सफेद दोघे बालोता म्हणून
शांत बसलाय.
हो ना.
उभरा बसला होता.
बाबा लटकूनच आहे तो. नाही तुला टेन्शन.
सगळ्या धुरी दिल्यानंतर चक्कीत झाल्या.
मग आपले पोरांना नाही ना देत पोरांना
मग आपले नाही
आपले देतच नाही. डोलं झोपतील, या होईल त्या होईल.
पोरांना नाही.
थांब पावडर लावतो.
हे घ्या. होय, लावायचं आहे हे घ्या.
त्याच आहे का बघ.
पा
बाय घ्या गं.
काय करू बोली.
दिष्ट काढ. अशा त्याच्यावरनं काढा दिसते.
हा तर त्यानेच टाकायला जा.
सध्या असा ठेवतो. आणि तिकडे ते धुरीचं दिलंय ना त्यांनी टाका.
तुझे भूक लागली ग.
आलून आमची सगळ्यांची जाऊ दे बाबा इथंच. पावडर बिवडर लावते असेल ना
पावडर ला पावडर ला.
पावडर नाही, पावडर हाय.
बाबा जावायला पावडर जमवणे वाटतं तुमचे.
पावडर नाही मग काय?
ही बाई पोरांचीच आहे, गौरांची.
ही जॉन्सन बेबी नाही हिमालयाची नाही तर
मेन इथं इथून एक जवळ इथं मेन अंगाला काही नाही झालं वरा तरी चालला लागली.
हिमालयाचीच आहे. गौरांशला तीच लावतो मी.
बोरा नको मला.
हम्म त्याला भूक लागली आहे ना ते.
आता झोपला का उठते का बघ.
आले डोल दुरीच्या आयुष्यात मिठू नाही तो ढोल. आपले नाही पोरांना आतापासून आवडे ना.
नाही गोटी घे ग, घे बाय.
ते जरा जवळ हं.
तुला खाती नाही पोरा दोन्ही.
हम्म. हा अजून ते आई त्या सांगतात का आता शाळेचा जरा वाचलाय मी तू जाताना हे दुकानात बघते ते दुकानात सरळ नसेल जात.
ते आई आहेत म्हणून माझ्याजवळ ही नाटक नाही.
हा
बरोबर.
हा
आजीच्याच जवळ नाटक असतात पोरांची, आपल्या जवळ पोरांचं नसतं.
आपण वसपडीत देतो.
हा असं आहे. पोर आपल्या जवळ नखरे करीच नाही.
आता ऋतवाला आम्ही सगळी देतो, आईच नाही.
मम्मीच्या जवळ नाही बाय.
हा
बिस्किट पडलाय.
दुकान बघणार पण नाही तर बघायची नाही अशी वाकरी दुकानात.
हा केलेलाच आहे त्यांनी.
पिशवीत घेतलं ना बिस्किटा काय केलं?
हा.
पण नाही, रात्री फक्त लागता हात काढायला.
अरे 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 अरे
एक ठेवत होती ना, ही बिस्किट आहे.
एकच ही बिस्किट आहे का?
इथं ना.
देऊ
हां,
बाब.
हात बांधायला नको,
हा.
हात नाही बांधत.
तोंड पा डोका पा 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 पा.
कपडा घालायचं होतं ग.
हा
नको राहू दे सध्या.
नको राहू दे.
तू नंतर मुतला ना का काढ ना मग त्याला गच राहू दे जरासा.
जाऊ दे आता.
हो घसराई.
बाबा चल.
ते जोर करते बघ.
बघ, हे निघालं. कपाळ सुटलंय मला.
मग काढायला दिसतं.
कोणी बाबा आईने मारला तुला? ह्या डोकऱ्या सोकऱ्या सगळ्या वरती आज आल्या ना गावल्या.
पाच वर्षां
हम्म. आता का होय बड्डेला रे
याल का?
बड्डेला हा तुझ्या आता.
हा बड्डेला एवढे मग
नको काय गोकू नका बाय, काही ना काही लगेच
हा,
सांगते काय.
काटत आपले.
म्हणजे आपण आलो तर असंच काय असल्यावर.
आता दिवस दिवसाचे बरोबर आहे आपला ट्रेनचा प्रवास. रात्री रात्री गाडी असली तर जमल.
आता संजीच्या अचानक गेल्या बड्डेला, पोरीचा बड्डे होता नाही संजीचे
हम्म.
गेले ना
का नवऱ्याचा?
हा
कोण तिकडेच
नाही गेलतो
ना लग्नाला पण
होत्या?
बड्डेला नव्हतो आता आम्ही लग्नाला गेलो.
बड्डेला पण गेलतो पोऱ्याच्या लग्नाला पण गेलतो.
बड्डेला आम्ही सकाळचे जाऊन आलो.
हम्म. गाडी बिडी.
संजी तिला आलती ना ती?
हम्म.
नाही एकला
नाही बुक
नाही का?
नव्हता मग तर एकटीला करून आपल्या दुसऱ्या पण आहेत ना बऱ्याच.
हे तिला नव्हता हा पोरीला ते असं
येस.
आता दोन मिनिटात
हा, आता आम्ही येतो.
मी आता ए चल.
गाडी नसली तर त्या ट्रेनला येऊ आम्ही.
आता काय माहिती झाला आता आम्ही
माहिती झाला माहिती नव्हतं
ट्रेनलाच बरा, गाडीला येण्यापेक्षा.
हा हा चालेल येऊ येऊ.
आम्हाला.
उलट बामण नगरी जवळ मस्त, नेरूळ ना तर बेलापूर.
जवळ
हा पहिला पुरुष आलो
आता मस्त यो रस्ता मेन माहिती
हा
जवळ पडला
झाला ना, म्हणजे आता टेन्शन
हा, इकडचा
जवळ
नाही आम्हाला.
गल्ल्या गल्ल्या माहिती झाल्या ना जरा.
माहिती नव्हतं. आपण गाडीला येतो.
नाही नाही नको नको नको.
हा,
बोलते
चला. पोरं येतील आता जेवायला दुपारी.
बसा आता नाही.
सकाळची शाळा काय चला.
हा, या या तुम्ही
आमच्याकडे
जेवून गेले असता तर.
गावाजवळच हा येऊ येऊ.
या या ना घेऊन आता
अ बबडू चालल्या आज्जा आले आले बबडू आले. हा, हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दुपारचे वाजलेत आता साडेबाराला दहा मिनटं बाकी आहेत आणि माझ्या तीन होत्या त्या काकी होत्या आणि एक वहिनी, पोपटी साडी लावलेल्या त्या वहिनी होत्या. तर या सगळ्या आज्या, आज्या नाही बोलू शकत, आई आई सगळ्या बघायला आलेल्या बाळाच्या, त्या बाळाला. आणि जसं व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, पाच वर्षानंतर आल्यात त्या माझ्या बेबी शॉवरच्या वेळेला आलेल्या गौरांच्या टायमिंगला. त्याच्यानंतर आज आल्या, एवढं मस्त वाटतं ना. आणि बावननगरीच्या आहेत त्या. आम्ही बामणनगरीला गेलो ना, आम्ही सगळी एकत्र असायचो. पहिला लहानपणी मी खूप जायचे त्या, म्हणजे इकडं बसलेले ना पर्पल कलरची साडी लावून, त्यांच्याकडं खूप खूप जायचो. वस्तीला पण राहायचो आम्ही, जुनं घर होतं तेव्हा. खूप मज्जा यायची, खूप म्हणजे आठवणी आहेत खूप साऱ्या. जत्रा असायची तेव्हा जत्रेला सुद्धा जायचो.
मस्त वाटायचं. तर त्यासुद्धा आलेल्या बघायला बाळाला. आणि एक एवढं मिळून मिसळून राहतात ना त्या सगळ्याजणी की कार्यक्रमाला ना एक वेगळीच शोभा येते. मिळून मिळून सगळं केल्याने लय मस्त मज्जा यायची. का कसला पण लग्न असो, क कसला पण कार्य असो, एवढी मज्जा यायची ना, कारण सगळे एकत्र असायचे तर खूप मस्त वाटायचं. आता तर आता ना गौरांच्या शाळेचं टायमिंग झालं आहे, तर आता पटकन तयारी करते. गौरांचे कपडे वगैरे घालत, पावडर टिकली करते आणि शाळेत पाठवते, डब्बा भरते. आणि बाळ तर झोपले मस्त. बाळाची तयारी बघितली असाल, सगळ्या आयांनी केले मिळून आणि छान वाटलं सकाळ सकाळी आलेले आता. आणि आईंची कामं चालली, ताई आहेत बसलेल्या इथं थोड्या बाळाजवळसुद्धा. गौरांशला आता पटकन तयार करून घेते, तो शाळेत गेला म्हणजे मोकळा. आणि मला बेडशीटसुद्धा बदली करायची, शिशी केली बाळाने, पण आता झोपला म्हणून बोललं राहू दे, आता संध्याकाळी करेल चेंज. झाडू वगैरे मारला येतं. चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज छान सुरुवात झालेली आहे व्लॉगला. त्या सगळ्याजणी आल्या ना, मला खूप मस्त वाटलं, खूप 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 मस्त वाटलं. जर बघितलं असेल कोणी व्हिडिओ तर त्यांच्यासाठी खूप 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 मज्जा आली, मला मस्त वाटलं. आल्या सगळ्याजणी चार पाच जणी तर मस्त वाटलं. चला झालेला आहे आराम करून मस्तपैकी झोपलेलो. आणि याचं काय चाललं मग अशापासून चाललं आहे दूध पियाचं, लघवी करायची, म्हणजे अर्धा तास झाला, नाही तर तो पण मस्त झोपलेला. आता आहे जागा, दादाची वाट बघतोय वाटतं. आणि केस एकदम ओले झाले तर घामाचे. आता चहा ठेवते, वाजलेत पाच वाजून दहा मिनटं. ब्लॉगसुद्धा थोडासा राहिला आहे अपलोडिंगचा, तर तो करते आणि चहा ठेवते, चहा पिऊन घेते. बाळाचे पप्पा आलेले आहेत कामावरून आणि अशाच निघणार का?
हे साई जा लवकर, तर सुटेल आता.
पावणे सहाला ना?
हं? नाही नाही, साडेपाचला.
पावणे सहाला, साडेपाचला सोडतात,
साडेपाचला सोडतो.
मग साडेपाच वाजतील आता.
हं.
गौरांशला आणायला चाललेत भाऊ
हो.
भाऊ. आणि मी मस्त चहा चपाती करते, गरम गरम चपाती. आज बोलते मला भेंड्याची भाजीच पाहिजे.
हम्म.
मी आता आज बोलला ना उद्या आणणार, उद्या पण असंच बोलणार, उद्या आणणार, आज नाही भेटली. परवा पण असंच बोलणार, आज नाही भेटली, उद्या काय उद्या आणतो, आज नाही भेटली, असंच सांगणार तुम्ही मला, असंच फसवता <laughs> असं बोलतोय.
म्हणून ना. आणि काल मी तुम्हाला शंभरची नोट दाखवली, आज पाचशेची नोट बघा. असं तुम्हाला नवीन नवीन नोट.
आणि ये हे डायल केल्यावर कोणाला लागतो फोन?
कुठला कुठला डायल केल्यावर?
<laughs> पाचशे
पाचशे डायल केल्यावरती फोन लागत नाही असं बोलतं.
सागर पाटीलला.
Which number you are trying to call is not it valid number असं सांगितलं जातं. कळलं? ओके. <laughs> असं कोण असतं रे?
बाल माझं बाल.
<laughs> बोला ना मग.
<laughs>
खायला बघत होता सकाळी, शोधलं शोधलं त्याला म्हणाले कुठं खायला भेटलं
हा
काय बोल.
नाही. बोलते काय खायला पण आणत नाही. आपण लोक काय भिकारी आहे काय बोलतो? आपण लोक काय भिकारी आहे का? कायच खायला आणून ठेवत नाही. हं? ते तुला काय पाहिजे? ते कायच नाही ते काय आहे तुम्हाला?
मी तुला फोन करून सांगायला पाहिजे होती टॉर्च हे करायला, चार्जिंगला लावायला.
आज सगळ्या बामणनगरीच्या काक्या आलेल्या.
हा
बामणनगरीच्या काक्या हम्म सकाळी
काक्या is equal to one, सगळे एकत्रच. क्या बात
सगळ्यांनी केक, दोघींनी केक, एकीने बिस्किट
आहे. अच्छा,
चुरा करून टाकला त्याचा खाऊन.
तुझा पोरा चुरा आहे ना, तुझा पोरा काय साधा काम आहे का? चुरावाला माणूस तर आहे तो.
माझ्या पोऱ्या.
म्हणजे अरे एकदम लाडात तो तुझ्या, अरे यो माझा आहे
अरे बाबा,
है ना.
बघितलं का, डिवाइड केलं लगेच.
हम्म यो कसा असतं
अं तुझा यो माझा.
काय खायला इथून घ्यायचं ना खायला जय जय मच्छीमार.
मच्छीमारी चालले, मच्छीमार. जय मच्छीमारी बोला. पाळणा आहे ना. खाल्ले. नंदिनी वहिनी आलेल्या आहेत भेटायला. किती दिवसातून?
टाइम भेटत नाही काय.
पाचवीला आलेल्या. तेरा तेरा तारखेलाच होते ना.
सावीचं काय केलंस मग? सावीच्या दिवशी काय केलं विचार तू मम्मीला.
ते पूजा केली तशी आणि नारळ फोडला, नारळ फोडला सा आणि मग आई गेल्या सोडायला घेऊन.
हा मग नाही नाही लगेच विसर्जन करायला सांगितलं. हा सावीची सावीचं तर पूजन असतं, सावी पाचवी
तर आता मी चपाती खाल्लेली आईंनी दिलेली आणि आता आई गेल्यात बाहेर, तर त्या येईपर्यंत शिरा खातोय.
शिरा खात.
नंदिनी वहिनींनी शिरा घेऊन आल्यात. आमच्या सकाळी सगळ्या काकी वगैरे पण आलेल्या, ते याच्या टायमिंगलाच आलेल्या, बसल्या आणि त्या पण गेल्या.
हा
झाला आमचं कोण आता राहिलंय, कोण या तिकडं असतोय तर सगळे आले असती. इथं आता जरा यायला.
लांब पडतो गाडी घोड्यात नाही माणसाला भेटत ग.
हां मग आणि बबडू आमचा झोपला मस्त.
ये आता मला इथून सांगतोय, इथनं येता येता नाकी नाही येतात.
हा इथूनच येता येता नाकी नऊ पडतात. पाच मिनिटाचा रस्ता आहे नंदिनी वहिनींना.
हो पाच मिनिटात रस्ता आहे ग, मग घरातला बाहेरपर्यंत.
आता काकू असत्या तर किती फेऱ्या झाल्या असत्या काकूंच्या, बाबा एकदम खुश झाल्या असत्या.
हा तर ते येते जाऊन लगेच बोलले असते.
हा मग आम्ही संध्याकाळी चढले असते,
हो
जेवण खाऊन मस्त गेले असत्या.
बसले असते, त्याला घेतली नसती, त्याला मालिश केली नसती.
मालिश करायला जमलं असतं आता त्यांना.
आधार मांडीवर नसतं घ्यायला जमलं.
हा
हा बसाय नसतं जमलं तेव्हा, बसाय तेव्हा शिडशिडच होते ना याच्या टायमाला.
गावरांच्या गा
हा नो या सांगायची तेव्हा सांगायचे हा तेव्हा.
हा त्यांची करायची ना, तेव्हा असते ना, तेव्हा किती वर्ष झाली यांच्या टायमिंगला मग असते ना.
हा शिक्षित होते तेव्हा.
काय करायचं बघा, वाजलेत किती माहिती आहे का? अकराला दहा मिनटं आहेत. कसं व्हायचं आता? त्याला मग अशी आंघोळ वगैरे करून भरवलं, आंघोळ आंघोळ करून कपडे घालून झोपवायला पाठवलाय, तरी काही झोपला नाही अजून तो. त्याचं नाटक चालू आहे अजून. आणि आता याचं चाललं आहे. आता मला अजून चादर बदली करायची. केवढ्या वेळेला ती हे केले लघवी, परत मॅक्सीच्या माझी वाट लावले. मला सुद्धा आंघोळीला जायचं आहे, पण आता आईसुद्धा काम करतात, भांडी वगैरे घासतात. ये गेलेत खाडीवर, आता येतील तेव्हा मला आंघोळीला जायला भेटेल, कारण याच्याजवळ बसतील. गौरान झोपला नाही आणि मग उठून येतो याच्याजवळ, म्हणून भीती वाटते, बाकी काय नाही. आता यानं दूध पिल्या, ढेकर देते यालासुद्धा, ढेकर काढते. आणि बेडशीट बदलायचे मेन म्हणजे खूप घाण झाले. अकरा वाजले तरी चालूच आहे अजून काहीतरी काहीतरी काहीतरी. काय चाललंय बबडू? तू तरी झोप ना. हां, ही आले असते म्हणजे मी पटकन चादर बदली केली असते आणि आंघोळीला गेले असते. याला सुद्धा मस्त पुसलं आणि दुसरे कपडे घालून आता झोपायला. पण हे काय, हा मान लवकर पकडेल, आताच थोडी पकडले त्याने. काय चाललंय बबडा? झोपायचे नाही तुला? हा, केवढी झोप आली डोल्यावर. हा झोप. <laughs> हे आहे एका आईचं जीवन. बघ बघ, तरी मान अशी करायची, तरी मान अशी करायची. हा, केवढे नखरे चाललेत, केवढे नखरे बघा. नाही हे करत तरी पान पाडतंय. <laughs> कशाला नखरे करते रे बबलू? शांपण करते, शांपणा करते. चे गंदू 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 गंदू. चलो, वाजलेत सांगू का किती?
सांग ना, सांग ना, सांग ना.
साडे अकरा, साडेबारा. बापरे, पावणे एक व्हायला आला.
मग आणि तुझा पोरगा काय करतो दावा रात्री हाकतं काय रे?
आणि पप्पा साफ करत बसलेत.
हा, पण मला समजतच नाही, इकडून थोडं तिकडून थोडं मधून थोडं कसं इकडून कुठून सगळं सोडं साफ करायचं.
हा, पप्पाची ड्युटी पप्पाची. आणि यो अजूनपर्यंत जागा आहे. काय बोलायचं पोराला, आज झोपत पण नाही पावणे एक वाजला तरी.
तो वाट बघत होता, पप्पा गेले मच्छी पकडायला, पप्पाने आणले कोलबी काढून बोक्षीतून.
आता आले ना पप्पा, आता झोपायचं ना.
आता झोपेल ना आता. ही गुगू साफ केला ना मी की मेरी जाने पाय थोडासा लांब करा. तुला लांब करता येत नाही पाय?
बघ असं कर ना, असं कर ना, लांब करणार नाही तो असा नाटकी करतोय.
हां.
आता कधी झोपायचं माणसाने?
ते पावडर थांब, सरळ कर, सरळ कर.
पावणे एक वाजला, अजून झोपला नाही.
इथं किती टाकलेस पावडर? टाकलेस किती काही
आज पप्पाची ड्युटी चालू आहे. काय
पावडर किती टाकलेस?
पावडर सकाळी टाकली.
त्याला गौरांशला गोळी देते की नाही खायला? मी गोळीचं पाकिट ठेवलेलं नाही देत.
हा मग मला काय माहिती द्यायचे कधी द्यायचे, मग तिथं सांगितलीच नाही मला.
अर्धी द्यायची रात्री. ओके, पण ती गोळी ठेवली का नीट?
हा आहे ना
अर्धी दे, विप दे, चल विप दे. हगू साईडला झाला का इथून?
पप्पाचं काम.
हम्म. हगू साईडला झाला, झाली धुवण्याला लागले. काय नाही, काय नाही, काय नाही मला, काय नाही. दे चल विप देख.
ते काय आहे बघा ना.
यो विप आहे का? यो कळूनच नाही आला ना.
ना मग काय आहे? आता तू झोप बबडू. मी कधी झोपायचं दुपारी? तशी मी मस्त झोप काढली माहिती, छान वाली झोप काढली मी दुपारी, म्हणून आता मला झोप नाही.
Okay Babdi, it's okay now.
बबडी आमचा आता पप्पाची इंग्रजी शिकणार आहे.
You know, but because the D Y U,
वायू वायू
I am fan of dead foot as father.
<laughs> हा बघा या,
चल ऊपर उठ और निकाल तेरा कपड़ा ढुंगान के नीचे से
आजीला पण झोप नाही येत. आजी झोपलाय का जागा आहे बघा.
निकाला. अब दे रे नया नया वाला दे, पकड़ ये, चल पकड़, ये पण पकड़, दोन्ही घे.
हागायचं मुतायचं काम चालू आहे.
हगने का, मुतने का, खाने का, सोने का, हगने का, मुतने का, खाने का,
हा काय आत्ताच धुतलं मी.
अजून फोन साचवलेत तिकडं.
सोने का.
शंटे, अ शनली, शनल्या, अ चनली, बघ बघ सनली बघ, उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून. कुठे चालला तुम्ही? सकाळ झाली तुम्हाला, सकाळ झाली, सकाळ झाली, हो सकाळ झाली तुम्हाला. दादा कुठे आहे दादा? रात्री ते बेडवरती लागला असेल ना झोपेत त्याला, ते कसे आला बाबा माझा.
हा ते कोणाच्या भेटचं?
हा मेघना झोपली ते तिच्या बाजू.
चला मंडळी, वाजलेत ना सव्वा एक आणि बबडू आमचा झोपलाय आता. काय सांगता येत नाही, उठेल, हलतोय अजून पण. आणि अजून बाय बाय. बघूया किती वाजता झोपतोय आम्ही. माझ्यासोबत हे पण जागतातच. Bye bye.
Good night.